नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म. या प्लॅटफॉर्मवर आज आपण शिकत आहोत मांडणी आणि जुळवणी. ऐकायला थोडंसं वेगळं जरी वाटलं तरी अशा प्रकारची उदाहरणं सर्वच परीक्षेच्या पेपरमध्ये असतात. तेव्हा मांडणी आणि जुळवणी काय असते, कशी असते ते बघूया आपण. निश्चितच तुम्हाला अगदी कमीत कमी वेळात आणि सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग मांडणी व जुळवणी यालाच आपण परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन म्हणतो. परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन असं देखील म्हणतात. कशा प्रकारची उदाहरणं आहेत ते पाहूया अगदी सोप्या पद्धतीमध्ये. मग मांडणी म्हणजे काय, तर अक्षराची किंवा संख्येची किंवा अंकाची, संख्येतील अंकाची किंवा इतर घटकाची विविध पद्धतीने केलेली मांडणी होय. समजा 5 जणांना आपण वर्तुळाकार बसवायचं, अशा प्रकारची उदाहरणं असतात ना, तीच आपल्याला या मांडणी आणि जुळवणीमध्ये शिकायची. बघा, अशा प्रकारचा प्रश्न असतो. AMIT Amit या शब्दातील सर्व अक्षरे एकदाच वापरून एकूण किती शब्द तयार होतील? 4 त्रिक 12 2 24, पर्याय क्रमांक 2. असं जर मी म्हणालो तर काय होईल? बघा, याला सोपं काय आहे माहिती आहे का? हा परम्युटेशन झाला, जुळवणी म्हणूया, मांडणी म्हणूया, कॉम्बिनेशन, आणि NR असं याचं सूत्र आहे, हो की नाही? मग या ठिकाणी बघा, N म्हणजे काय, तर नंबर ऑफ संख्या. कशाची संख्या? नंबर ऑफ, त्याला काय म्हणता येईल, स्थान, ठिकाण, हो की नाही, प्लेस म्हणजे काय, ठिकाण किंवा किती ठिकाणी त्याला बसवायचंय, हो की नाही, किती ठिकाणी त्यांना बसवायचंय. आलं लक्षात. आता आर म्हणजे काय, तर नंबर ऑफ त्याला काय म्हणता येईल, एलिमेंट म्हणूया किंवा ऑब्जेक्ट म्हणूया. ऑब्जेक्ट म्हणजे या ठिकाणी काय अर्थ होईल मग, घटक किंवा वस्तू असं देखील म्हणता येईल, हो की नाही. म्हणजे या ठिकाणी काय येईल, प्लेस किती ठिकाण, AMIT हे 4 अक्षरे, AIMT, AMTI अशा प्रकारे हे बसवायचे, हो की नाही. अशा प्रकारे ही जी स्थान आहेत 1 2 3 4 4 अशा प्रकारे ही बसवायची, म्हणजे ती किती व्यवस्थित बसल्या जाईल असं आपल्याला एक अक्षर सर्व अक्षरे एकदाच वापरून एकूण किती शब्द तयार होतील ते आपल्याला सांगायचंय. मग बघा आता काय होतं माहित आहे का, आता काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे एन किती आहे? 4 अक्षर आहेत, 1 2 3 4, ओके नाही, 4 अक्षर आहेत. आणि हे आपल्याला या शब्दातील सर्व अक्षरे एकदाच वापरून किती शब्द तयार होतील, म्हणजे ऑब्जेक्ट देखील किती आहेत आपल्याकडे? 4. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे मी असं लिहू शकतो याला 4P आणि 4 बरोबर काय होईल माहिती आहे का, याला 4 फॅक्टोरियल असं म्हणतात. फॅक्टोरियल असते, काय असते हे? फॅक्टोरियल असते. आणि छेदाला देखील किती मग 4 - 4 फॅक्टोरियल असं लिहितात. यांची वजाबाकी असते छेदा, हा इथे असतो एन जशाला तसा, हो की नाही? आणि छेदाला म्हणजेच काय, याला असं लिहितात n factorial by n minus r factorial. मांडणी हे फॅक्टोरियलचं चिन्ह आहे, हे कशाचं आहे? फॅक्टोरियल म्हणतात याला, फॅक्टोरियल हे चिन्ह, हो ना, उद्गारवाचक चिन्ह थोडक्यात म्हणूया. आता मग ह्या फॅक्टोरियलला आपण अशा प्रकारे लिहिलं, मग याला कसं लिहायचं माहिती आहे का? 4 फॅक्टोरियल म्हणजे 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 पर्यंत लिहायचं, त्यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे. आता मग 4 वजा 4 किती? 0 फॅक्टोरियल. मग 0, हा बघा आता 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 1 24 आणि 0 फॅक्टोरियलची किंमत 1. आलं लक्षात तुमच्या? हे नेहमी लक्षात ठेवा. इथे लिहितो वाटल्यास 0 फॅक्टोरियल बरोबर 1 आणि 1 फॅक्टोरियल बरोबर देखील 1च. मग छेदाला 1 आला म्हणजे काही अर्थच नाही उरत, तो निघून जाईल. आणि म्हणून मी काय केलं माहिती आहे का, पर्याय क्रमांक 2चं उत्तर किती? 24. आलं लक्षात तुमच्या? थोडक्यात आपल्याला 4 घटक आहेत, 4 एलिमेंट आहेत, 4 ऑब्जेक्ट आहेत एवढं माहित आहे. आणि 4 ठिकाणी त्याला बसवायचं हे देखील मान्य आहे. म्हणजेच मी काय म्हणालो, आपल्याला 4 फॅक्टोरियल आला. आता या दोघांची वजाबाकी करायची, 4तून 4 गेले किती राहिले? 0 राहिले. 0 फॅक्टोरियल म्हणजे किती? 1. आणि 4 फॅक्टोरियल म्हणजे 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 बरोबर किती? 24. यांचा गुणाकार 4 3 12 2 24. अशा प्रकारे हे उदाहरणं असतात. अगदी सोप्या सोप्या स्वरूपात आपण हे उदाहरण शिकणार आहोत. आलं लक्षात तुमच्या? म्हणा समजलं हे पहिलं गणित. आता दुसरं पाहूया काय म्हणते. BRAND brand या शब्दातील सर्व अक्षरे एकदाच वापरून एकूण किती शब्द तयार होतील? 1 2 3 2 5, हो की नाही? 5 फॅक्टोरियल आहे म्हणजे काय होईल? 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1, 5 चौक 20, 20 त्रिक 60, 7 2 12 म्हणजे 120. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर.
120 पर्याय क्रमांक 1चं उत्तर. आपण काय म्हणालो माहिती आहे का, एन बरोबर 5 आहे आणि त्यांना 5 ठिकाणी बसवायचंय, हो की नाही. घटक किती आहेत? 5. या 5 घटकांना B1 R A 1 2 A3 N 4 आणि D 5, 5 घटक आहेत आणि त्यांना 5 स्थानावर बसवायचं. 1 2 3 4 5, पुन्हा 1 2 3 4 5, हो की नाही. पुन्हा आणि ते रिपीट नाही करायचे, एका ठिकाणी एकच अंक, एकच अक्षर आलं पाहिजे. मग आपलं काय, NPR बरोबर 5 P 5 होईल. मग काय होईल, 5 factorial by 5 minus 5 factorial, हो की नाही. हे शून्य आला ना सोडूनच द्यायचं आहे. मग वरचा जो फॅक्टोरियल आहे तोच लिहायचा आहे. 1 पर्यंत 5 4 3 2 1, आता यांचा गुणाकार आणि छेदाला 0 फॅक्टोरियल, 5 चौक 20, 20 त्रिक 60, 6 2 12 म्हणजे 120 बाय 1 बरोबर किती. सरळ सरळ हा 5 मायनस 5 आला ना, हे 5 फॅक्टोरियलच लिहायचं, पाठीमागे गुणाकार करत जायचं. 5 चौक 20 त्रिक 60, 6 2 12 120, अशा प्रकारे हे आलं. लक्षात तुमच्या. त्यानंतर बघा, कॉम्प्लेक्स या शब्दातील सर्व अक्षरे एकदाच वापरून किती शब्द तयार होतील? 1 2 3 4 5 6 7 आहेत, 7 आहेत, 7 फॅक्टोरियल, 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1. बघा 3 दोन्ही 6, 3 चौक 24, 24 पंच 120, 120 आणि किती 6, 12 सकम 72, 72 0, 7 2 14, 4 हाताला 1, 7 7 49 1, 50 40. पर्याय क्रमांक 3चं उत्तर असं होतं. फटाफट आपल्याला गुणाकार करता आला पाहिजे फक्त. अनिशा, हां सर्वांना गुड आफ्टरनून. हां, पण सूरज काय म्हणतोय, तर police bharati क्लास घ्या. ठीक आहे, धन्यवाद. आणि टॉपिक वाईज घ्या. ठीक आहे, धन्यवाद. आपण करूया पोलीस भरतीसाठी आपण PDF वगैरे बनवणं सुरू आहे. लवकरात लवकर तुम्हाला ते सर्व येईल. आणि माझ्या अगोदरचे देखील व्हिडिओ आहेत ते बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या सर्व हे लक्षात येईल. आलं लक्षात तुमच्या? पोलीस भरतीचा आपण घेणार आहोत, ती तयारी सुरू आहे, निश्चितच आपण लवकर सुरुवात करू त्या. आलंय लक्षात तुमच्या? ठीक आहे. त्यानंतर बघा काय म्हणते, कोकोनट या शब्दातील सर्व अक्षरे एकदाच वापरून किती शब्द तयार होतील सांगा. आता आता करता येईल तुम्हाला. बघा आता काय होईल माहित आहे का, कोकोनट, COCONUT, किती अक्षरे आहेत? 7 अक्षरे, म्हणजे 7 घटक, 7 एलिमेंट म्हणूया, 7 ऑब्जेक्ट म्हणूया, हो की नाही? आणि 7 पैकी 7 म्हणजे 7 फॅक्टोरियल होईल, हो की नाही? 7 पैकी 7, 7 ठिकाण देखील 7 आहे. 7 आर बरोबर एन बरोबर पाहिजे होतं ना, एन आणि आर बरोबर, ओके, 7 फॅक्टोरियल होतं, होतं की नाही? आता काय म्हणते माहित आहे का, सी हा 2 वेळेस आहे, सी हा 2 वेळा बरोबर 2 फॅक्टोरियल, आणि ओ हा 2 वेळा बरोबर किती होईल? 2 फॅक्टोरियल होईल की नाही? असं 2 आणि 2 किती होईल? 4, बे दोन्ही 4. मग 7 फॅक्टोरियल बाय 2 फॅक्टोरियल गुणिला 2 फॅक्टोरियल होईल, असं होईल की नाही? हा 2 वेळेस आला ना, आपल्याला तर काय सांगितलं एकच वेळेस, एकच वेळेस घ्या म्हणते, पण तो 2 वेळेस आला म्हणजे 2 वेळेस छेद आला एक, बरोबर काय होईल? 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला, हो ना, हे किती लिहावं लागेल? 1 पर्यंत लिहावं लागेल, गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 4 राहिला ना आपला, गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1, आणि छेदाला किती? बेदुनी 4, 4 फॅक्टोरियल म्हणजे 4च होईल. मग 4 4 गेट कॅन्सल होईल, मग काय उरला? 3 2 6, 6 5 30, 3 7 21, 21 किती? 0 0 6 1 6 आणि 7 2 12, 1260, पर्याय क्रमांक 3 उत्तर. खतम. असं होतंय कोकोनट या शब्दातील अक्षर, कोकोनट या शब्दातील असं होतं. हे आपल्याला अशा प्रकारे हे गणित करता येईल. ओके, हा सी आणि ओ 2 वेळेस आला म्हणून छेदाला 2 फॅक्टोरियल गुणिला 2 फॅक्टोरियल, त्यांचा गुणाकार केला मी, किती आला? बेदोनी 4. पण 2 गुणिला 1 2 गुणिला 1 4 होईल, तसंही लिहिलं तरी चालते, पण कशाला म्हणलं वेळ म्हणून मी बेदोनी 4 डायरेक्ट त्यांचा गुणाकार केला. आलं हे लक्षात तुमच्या? अशा प्रकारचे उदाहरण परीक्षेमध्ये हमखास असतात जे तुम्हाला अशाच प्रकारे कॅल्क्युलेट करावे लागतात, त्याला इतर कुठलीही पद्धत नाही. बघा आता KAREENA या शब्दातील सर्व अक्षरे एकदाच वापरून किती शब्द होतील? तेवढेच होतील, तेवढेच होतील. कारण काय बघा ना किती आहेत, 1 2 3 4 5 6 7, 7 पैकी 7.
बरोबर 7 फॅक्टोरियल होईल. आता बघा ए हा 2 वेळेस आलाय आणि ई हा देखील किती वेळेस आलाय? 2 वेळा. मग काय होईल? 7 फॅक्टोरियल बाय 2 गुणिला 2 फॅक्टोरियल गुणिला 2 फॅक्टोरियल बरोबर 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 आणि छेदाला या दोघांचा गुणाकार किती येईल? 4. म्हणजे गुणाकार केला म्हणजे या 2 फॅक्टोरियलला 2 गुणिला 1 लिहू आणि या 2 फॅक्टोरियलला 2 गुणिला 1 लिहू. मग काय होईल? बेदुनी 4, हा 4 कटला आणि आपला गुणाकार किती आला होता आता? 3 दोन्ही 6, 6 पंचे 30, 30 म्हणजे 21, 3 7 21, 21 210 म्हणजे 0, 6 1 6, 6 2 12, 1260. पर्याय क्रमांक 1 उत्तर. असंच होतं या अगोदर ते उदाहरण असंच होतं. अश्विनी, विशाल, मनोज, अनिशा, अनिशा 1260. हां ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारचं हे उदाहरण क्रमांक 5 होतं. हो ना? आता बघूया त्यानंतर काय म्हणते. हां, आता हे 1 2 3 4 5 6 हे अंक एकदाच वापरून 5 अंकी संख्या तयार करायची असल्या केल्यास किती संख्या तयार होतील? एकूण किती आहेत माहित आहे का? n बरोबर 6 आणि आपल्याला 5 अंकित करायची. आलं लक्षात? किती तयार करायची आपल्याला? 5 अंकी तयार करायची. नाही यार, 6 अंकीच पाहिजे होतं त्या ठिकाणी, 6 अंकी पाहिजे होतं बरं का. या ठिकाणी आपण 6 अंकी करूया. ठीक आहे, मग काय होईल इथे? 6चाच गुणाकार होईल ना, 6 फॅक्टोरियल येईल. किती येईल? 6 फॅक्टोरियल येईल आणि 6 फॅक्टोरियल बरोबर 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1. 6 पंचे 30, 3 चौक 12, 12 3 36, 36 दोन्ही 72, 720. हो की नाही? 5 जर बनवायची असली तर छेदाला 5 आला असता, 5 4 3 2 1 असं होत होत. आलं लक्षात तुमच्या? हे अंकाची पुनरावृत्ती न होता, आलं लक्षात? 6 अंक दिलेत म्हणजे ऑब्जेक्ट घटक किती दिलेत? 6 आणि 6 अंकी संख्या तयार करायची असेल तर असं. पण आपल्याला अंकाची पुनरावृत्ती जर करायची असेल तर हे सूत्र वापरायचं आहे. 6चा 6वा घात आणि 6चा 6वा घात किती होईल? 6 6 36 आणि मग काय होईल? 466 56 असा होईल. अंकाची पुनरावृत्ती करून, हे न पुनरावृत्ती न करता, पुनरावृत्ती न करता 720 उत्तर येईल आणि पुनरावृत्ती केल्यावर काय येईल?
वृत्ती करून एवढे. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं. बघा आता काय होईल, 0 1 3 5 7 हे अंक एकदाच वापरून पाच अंकी संख्या, पाच अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? 24 चौक 96 होईल. पर्याय क्रमांक 4 येईल. आलं लक्षात तुमच्या? हो की नाही? बघा आता काय काय दिलं आपल्याला, 0 1 3 5 7. म्हणजे बघूया आपण किती स्थान आहेत ते. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. मग दश हजार च्या ठिकाणी च्या स्थानावर 4च अंक येतील ना, हो की नाही? समजा मी अशी संख्या तयार केली 10 357 अशी संख्या तयार केली, 1 2 3 4 5, 5 स्थान आहेत. मग आता बघा हा 0 तर इथे येणार नाही ना, 0 इथे येईल का? नाही येणार, कारण मग ती 4च अंकी संख्या तयार झाली. आपल्याला किती अंकी तयार करायची? 5 अंकी तयार करायची. आपल्याला 5च अंक दिले, मग आपल्याकडे किती व्हायले? 4च प्रकार व्हायले ना, 4 अंकी 4च प्रकार व्हायले. मग काय होईल माहितीये का, 4 अंक घेऊन 4 पी 4 बरोबर 4 गुणिले 3 गुणिला 2 गुणिला 1 बरोबर 4 त्रिक 12 दोन्ही 24. आणि आता 4 अंक आहेत म्हणजे 4 प्रकारे होईल ना, हे किती होईल? 4 प्रकारे. मग 24 गुणिला 4 बरोबर किती? 4. आलं लक्षात तुमच्या? आपल्याला जरी 5 अंक दिले तर हा 0 हा अंक या ठिकाणी दश हजारच्या ठिकाणी घेता येणार नाही आपल्याला. आणि जर तो घेतला तर काय 4च अंकी संख्या तयार व्हायली. आपल्याला किती अंकी संख्या तयार करायची? 5 अंकी संख्या तयार करायची. म्हणजे दश हजारच्या ठिकाणी 0 हा अंक येणार नाही. मग त्या ठिकाणी कोणते येतील? दश हजारच्या ठिकाणी 1 3 5 7 हेच अंक येतील. आलं लक्षात? आणि उर्वरित ठिकाणी मग येतील ना, आणि उर्वरित इतर स्थानावर काय येईल? इतर स्थानावर उरलेल्या 4 पैकी, हो की नाही, इतर स्थानावर काय येईल? उरलेल्या 4 अंकापैकी कोणताही एक अंक येईल. उरलेल्या 4 पैकी कोणताही अंक.
आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे उदाहरण होतं की जे अगदी सोपं होतं, फक्त थोडंसं आहे ना आपल्याला काळजीपूर्वक वाचावं लागेल. हो ना, म्हणजे दश हजारच्या ठिकाणी हा येणारच नाही, म्हणजे आपल्याकडे 4च उरला आणि तो 4 प्रकारे लिहिता येईल, म्हणजे 4 24 चौक 96 असं होईल. हो ना. बघा आता 15 खेळाडूच्या संघामधून क्रिकेटच्या मॅचसाठी 11 खेळाडूची निवड झाली. क्रिकेटच्या मॅचसाठी 11 खेळाडूचा संघ निवडायचा आहे, तर तो किती प्रकारे निवडता येईल? आलं लक्षात तुमच्या? आता बघा मजेशीर, याला कसं लिहिता येईल माहिती आहे का? 15 फॅक्टोरियल आणि छेदाला 11 फॅक्टोरियल आणि यांची वजाबाकी करावी लागेल. 15 वजा 11 फॅक्टोरियल असं असते हे. हे काय होतं? अशा प्रकारे होतं. हो ना. आता मग काय करावं लागेल आपल्याला, हा जो 15 आहे तो 11 येईपर्यंतच लिहायचा. मग काय होईल, 15 गुणिला 14 गुणिला 13 गुणिला 12 गुणिला 11 फॅक्टोरियल. 11 फॅक्टोरियल आहे म्हणून 11 फॅक्टोरियल पर्यंत. हो ना. आता मग काय होईल, हा 11 फॅक्टोरियल आणि गुणिला 15तून 11 गेला किती राहिला, 4 फॅक्टोरियल. हा 11 इथेच कॅन्सल करू. हो ना. मग काय राहिला, 15 गुणिला 14 गुणिला 13 गुणिला 12 आणि 4 फॅक्टोरियल म्हणजे 1 पर्यंत लिहू, 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1. मग काय होईल, हा 4 त्रिक 12 कॅन्सल आणि इथे किती राहिला, बेसाती 14. मग किती उरले आपल्याकडे, 15 साती 5 200 गुणिला 13 बरोबर किती, 13 पाची 65 आणि 13 1 13 म्हणजे 13 65. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. काम खत्तम. असं होतंय अगदी सोप्या सोप्या स्वरूपात अशा प्रकारे हे गणित आपण केलं, हो की नाही? हो ना, आलं, एवढ्या सोपं होतं हे, हो की नाही? हे एवढं किचकट काहीच करत बसायचं नाही. आपल्याला माहित आहे 15 ते 11 पर्यंत लिहायचं आणि हा 4 त्रिक 12 कॅन्सल होईल आणि बेसाती 14 कॅन्सल. एवढं सोप्या पद्धतीमध्ये होतंय. त्यानंतर बघा, हे देखील तसंच आहे माझ्या मते. उत्कृष्ट पोहणाऱ्या 8 मुलांच्या गटातून 5 मुले पोहण्याच्या स्पर्धेसाठी निवडायची आहेत, तर अशी निवड एकूण किती प्रकारे करता येईल? 8P5 बरोबर 8 फॅक्टोरियल बाय 5 फॅक्टोरियल आणि 8 मायनस 5 फॅक्टोरियल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे आपल्याला लिहिता येईल. आता बघा, 8 फॅक्टोरियल म्हणजे ह्या 5 पर्यंत लिहूया आपण. 8 गुणिला 7 गुणिला 6 गुणिला 5 फॅक्टोरियल करूया, कारण छेदाला 5 फॅक्टोरियल आहे ना, तो कॅन्सल होईल.
5 फॅक्टोरियल गुणिला 8तून 5 गेला 3 फॅक्टोरियल. हा इथेच कॅन्सल करूया आपण. आता हा आणि हा कॅन्सल होत नाही बरं का, कारण इथे फॅक्टोरियल आहे. कसं कॅन्सल होईल तो? 8 गुणिला 7 गुणिला 6 आणि 3 फॅक्टोरियलला काय लिहू शकतो आपण? मग हा 3 दोन्ही 6 आणि हा 6 हा कॅन्सल, 8 7 किती उरले? 56. पर्याय क्रमांक 2. मी समजावून सांगतो म्हणून तरी उशीर लागते, पण तुम्हाला हे प्रॅक्टिस केल्यानंतर कमीत कमी वेळात हे जमेल. ठीक आहे, ठीक आहे, या अगोदरच होतं ना. ठीक आहे, 96. त्यानंतर बघा, एका महत्वाच्या मीटिंगसाठी एक चेअरमन व एक संचालक टेबलाभोवती गोलाकार बसलेले आहेत. आपल्याला असतं ना प्रश्न हमखास येतो ना, टेबलाभोवती गोलाकार बसलेले आहेत. कोण? एक चेअरमन आणि किती? 9 संचालक, हो ना. तर गोलाकार बसलेले आहेत. अशा रीतीने किती पद्धतीने बसता येईल की ज्या चेअरमॅनची खुर्ची त्याच्यासाठीच राखीव राहील, चेअरमॅनच्या खुर्चीवर कोणी बसणार नाही, म्हणजे 9 जण ते आदलाबदल करतील. म्हणजे काय होईल माहिती आहे का? 9 फॅक्टोरियलच येईल. याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का? हा 9 फॅक्टोरियल आहे की नाही, हा चेअरमन तर आपल्याला सोडूनच द्यावा लागेल ना, कुठे आहे? कारण त्याच्या खुर्चीवर कोणीच बसत नाही, इतर 9 जणांच्या संचालकाच्या खुर्चीवर बसतं. मग 9 फॅक्टोरियलच उत्तर आहे. याला देखील आपण असं देखील 9 गुणिला 8 गुणिला 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 असं देखील लिहून गुणाकार करू शकतो. पण आपल्याला उत्तर नाही फॅक्टोरियल मध्येच विचारलं म्हणजे 9 फॅक्टोरियलच येईल. एखादा व्यक्ती जेव्हा आपलं स्थानच सोडत नाही त्याला गृहीतच धरता येणार नाही ना. मग उरले आपल्याकडे 9 म्हणून 9 फॅक्टोरियल. आणि लक्षात तुमच्या अशा प्रकारचं हे उदाहरण होतं. त्यानंतरच बघा, TUESDAY Tuesday या शब्दातील 2 स्वर व 2 व्यंजने घेऊन शब्द तयार केल्यास असे किती शब्द तयार होतील? किती होतील? माझ्या मते किती? 72 होतील बा. बघूया आता काय होतं माहिती आहे का? 2 स्वर, 2 कोणकोणते आहेत? 2 स्वर आहेत का इथे? 3 स्वर पाहिजे होते ना, पण 3 स्वर आहेत ना इथे. इथे करूया 3. बघा, U A E, A E व यू बरोबर किती? 3 स्वर आहे. आता व्यंजने किती उरली आपल्याकडे?
व्यंजने किती उरली? T S D Y, T S D Y किती उरली? 4. आलं की नाही लक्षात? याच्यापैकी काय म्हणते माहितीये का, 2 स्वर व 2च व्यंजन घेऊन, बरोबर आहे का? 2 स्वर व 2च व्यंजने घेऊन, हेच बरोबर. एकूण आपल्याला दिले किती? 3 दिलेत. स्वर किती दिले? 3, त्यापैकी 2 घ्यायचेत आपल्याला. व्यंजने दिली 4, त्यापैकी व्यंजने देखील आपल्याला किती घ्यायची? 2च घ्यायची, हो ना. 2 घ्यायची म्हणजे काय होईल? हा होईल P P to, हा काय होईल? 3 P 2, 3 P 2 आणि हा काय होईल? 4 P 2 होईल की नाही असं? 3 P 2 आणि 4 P 2 होईल. मग आता बघा 3 P 2 साठी आपण काय करावं लागेल? 3 factorial by 2 minus 1 factorial, okay नाही? हा 3 मायनस 2 1च होईल ना, 1च होईल. डायरेक्ट लिहिला तरी चालतो. मग 3 गुणिला 2 गुणिला 1 भागीला किती? 1 फॅक्टोरियल बरोबर किती आले आपले? 6, हो ना, बरोबर किती आले? 6. आता व्यंजने जर घेतले आपण, हे काय आहेत आपले स्वर. आता व्यंजन किती आहेत एकूण? 4 आहेत. आपल्याला त्यापैकी किती घ्यायचे आहेत? 2च घ्यायचे. म्हणजे 4 factorial by 4 minus 2 factorial बरोबर काय होईल? 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 आणि याची वजाबाकी किती? 2. मग 2 फॅक्टोरियल म्हणजे किती? 2 गुणिला 1, ओके नाही? म्हणजे हा 2 2 कॅन्सल, किती उरला आपल्याकडे? 4 3 12. आता आपल्याला काय करायचंय? एकूण शब्द तयार करायचे. मग एकूण शब्द बरोबर किती? हा 6 गुणिला 12, हा 12 आणि हा 6, कारण 2 स्वर आणि 4 व्यंजनापैकी 2 व्यंजन घेतलेत आपल्याला. किती आले मग? 12 सकम 72, पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? अनिशा 72, ठीक आहे, ठीक आहे. Meenakshi, Vishal, Manoj, good afternoon. तर माझ्या मते हे सर्व आपण यावर 11 उदाहरणं घेतली होती, ती सर्व 11 उदाहरणं या मांडणी व जुळवणी किंवा परम्युटेशन अँड कॉम्बिनेशनमधील सर्वच 11 उदाहरणं समजली असतील अशी अपेक्षा करतो. यापेक्षा अधिक उदाहरणं घेऊन तुम्ही सराव करा, म्हणजेच हे तुमचे चुटकीसरशी पाहिल्याबरोबर उदाहरणं तुम्हाला जमतील, निश्चितच जमतील, फक्त तुम्ही प्रयत्न करा. भेटूया उद्याच्या तासिकेत एका वेगळ्या टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.